हॅलो, नमस्कार, मी विशाखा आंबोडकर माझ्या Saishree vlog and food या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे कुकरमध्ये होणारा झटपट असा मसाले भात, मसाला वेज पुलाव किंवा मटर पुलाव, काय पण बोलू शकता. तर त्यासाठी मी मस्तपैकी भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत आणि त्यासाठी लागणाऱ्या आपल्याला भाज्या आहेत. 1 कप मी घेतली आहे फुलकोबी फ्लॉवर, 1 कप घेतला आहे बटाटा कापून त्याचे स्लाइस करून घेतले आहेत आणि 1 कप घेतले गाजर, त्याचे पण काप करून घेतलेत आणि 1 कप घेतला आहे मटर आणि 1 कप घेतले फरसबी, फ्रेंच बीन्स. तर अशा प्रकारे मी भाज्या घेतल्या आहेत आणि छान स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत भाज्या. आणि त्यासाठी मी घेतले आहेत 2 कप तांदूळ, ते पण पाण्यामध्ये 15 मिनिटं आधी भिजत घातले होते. नंतर त्यामधलं पाणी काढून 15 मिनिटं परत असेच थोडा वेळ ठेवलं आहे, 15 मिनिटं, आणि ते झाकून ठेवले आहेत. आणि त्यासाठी घेतलं आहे मी परत 4 हिरव्या मिरच्या, लवंगी मिरच्या हिरव्या तिखट, आणि एक मोठा कांदा घेतला आहे आणि 2 टोमॅटो घेतले आहेत. सो ते मी त्याचे बारीक काप करून घेतले आहेत. कांदा पण बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो पण बारीक चिरून आणि मिरचीचे उभे असे काप केले आहेत. बारीक कापायची नाही मिरची, उभे काप करून घ्यायचे आहेत. आणि त्यासाठी मी खडे मसाले घेतले आहेत, 4 तेजपत्ता, 1 मसाला वेलची, 4 हिरवी वेलची आणि 5-6 लवंगा, 5-6 काळे मिरे, 1 दालचिनीचा तुकडा. आणि त्यासाठी घेतलं आता मी मोठ्या कुकरमध्ये बनवणार आहे, झटपट असा पटकन कुकरमध्ये बनतो. तर एक माझा 7.5 लिटरचा मोठा कुकर घेतला आहे, त्यामध्ये मी आता टाकलं आहे तेल आणि मोठा 1 चमचा जिरं टाकलं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये, तेल थोडं भरपूर टाकायचं आहे. आणि त्यानंतर सगळे खडे मसाले घातले त्यामध्ये आणि थोडीशी राई पण टाकली आहे. सो आपलं जिरं वगैरे एकदम फुलून आलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे नंतर आपण कांदा कापलेला बारीक. सो मी घातला आहे त्यामध्ये कांदा आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे कांदा. कांदा चांगला मिक्स करून झालेला आहे आपला. त्यामध्ये घालायची आहे मग हिरवी मिरची कापलेली उभी, ती पण मिक्स करून घ्यायची आहे. कांदा जास्त पण शिजवायचा नाही, कमी पण शिजवायचा नाही, मीडियम शिजवायचा आहे. आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला अद्रक लसूण पेस्ट. पेस्ट म्हणण्यापेक्षा आपण असं चेचून घालायचे अद्रक आणि लसूण, त्याने एकदम मस्त फ्लेवर येतो असा. मी पेस्ट नाही केलेली आहे, असं चेचून घातले खलबत्त्यामध्ये. सो असं चेचून घालायचं आहे.
आणि त्यानंतर घालायचं आहे आपला टोमॅटो कापलेला, 2 बारीक कापून घेतला आहे आणि ते आता थोडं टोमॅटो मिक्स करून घ्यायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत मसाले त्यामध्ये. सो मी घातले एक मोठा चम्मच हळद पावडर, एक मोठा चमचा हळदी पावडर घालायचे त्यामध्ये. नंतर मी 2 चमचे लाल मसाला घातलाय, कलरवाला, गरम मसालावाला नाही घालायचा आहे, लाल मसाला फक्त मिरची पावडर घालायची आणि ती पण कलरवाली, तिखटवाली नको आपल्याला. आणि त्यानंतर घातला आहे 1 चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच कोरिअँडर पावडर, धने पावडर. आणि आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि जिरे पावडर आपण स्किप केलं आहे कारण की आधी जिरं घातले त्यामध्ये. त्यानंतर मी घातले मोठे 2 चमचे दही. दह्याने एकदम असं वेगळं टेक्स्चर येतं आणि चव पण एकदम भारी लागते. आणि मग मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि ग्रेव्ही पण मस्त आपली तयार झाली आहे आता. दह्याने एकदम असं वेगळं टेक्स्चर येतं, बघू शकता तुम्ही कशी मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली. आणि त्यामध्ये मग आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या कापून ठेवलेल्या भाज्या घालायच्या आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे भाज्या घालायच्या आहेत आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे भाज्या. आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर भाजीची पण क्वांटिटी वाढवू शकता, कमी जास्त भाज्या तुम्ही वाढवू शकता तुमच्या प्रमाणानुसार. सो मस्तपैकी आपल्या भाज्या आता सॉल्ट झाल्या आहेत. आता त्यामध्ये आपण घालूया तांदूळ धुतलेले आपले. सो तांदूळ घातल्यानंतर मस्तपैकी मिक्स करून घेऊया आपले तांदूळ भाज्या सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे. आणि किती मस्तपैकी कलर आलाय बघू शकता तुम्ही आपल्या भाज्यांना आणि तांदळाला पण. म्हणून इथे लाल मिरची पावडर टाकायची, त्याने कलर जरा मस्त येतो भारी. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण, तळाला लागलं नाही पाहिजे. आणि गॅस स्लो ठेवायची आहे. आणि आता त्यामध्ये दोन कप तांदूळ घेतलेले तर 2 कपच पाणी घालायचं आहे. आणि त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकणार आहे. तुपाने काय होतं, भात एकमेकांना चिपकणार नाही, एकदम खिला खिला होणार. सो असं थोडंसं तूप टाकायचं आहे आणि नंतर छान असं झाकण लावून एक शिट्टी होऊ द्यायची मीडियम फ्लेमवर. आणि तोपर्यंत आपली शिट्टी होईपर्यंत मी कोशिंबीरची तयारी करते. तसं त्यासाठी मी 2 काकड्या कापल्यात एकदम कोवळ्या, एक टोमॅटो कापलाय आणि एक कांदा कापलाय. आणि आता सगळे एकत्र करून एका पातेल्यामध्ये ते मी एकत्र करून घेतले आणि त्यामध्ये घालणार आहे दही. 4 चमचे दही घालणार आहे मी त्यामध्ये. आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. आणि असला तर चाट मसाला पण घालू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नाही, मी नेहमी घालते चाट मसाला किंवा डाळिंबाचे दाणे पण घालू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर, आणि जर तुम्हाला हवी असली तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, पण माझी मुलगी खाणार आहे त्यामुळे मी नाही घालत, स्किप करते हिरवी मिरची. सो बघू शकता किती मस्तपैकी आपली कोशिंबीर तयार झाली आहे. आता मी थोडा वेळ ती फ्रीजमध्ये ठेवते, तोपर्यंत थोडीशी थंडी होईल. आणि आपली शिट्टी पण झाली आहे आणि आता कुकर आपला थंडा पण झाला आहे. तर बघूया आपला भात रेडी झाला आहे की नाही तो. सो तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला मसाला वेज पुलाव तयार झाला आहे आणि कलर पण खूप मस्त आला आहे. भाज्या पण आपल्या शिजलेल्या आहेत. आणि बघूया खाली लागलाय का तळाला, तर नाही. छान असा एकदम खिला खिला असं एक एक भात असा सेपरेट झालेला आहे, चिपकलेला नाही. त्यासाठी म्हणून थोडंसं तूप घालायचं असतं किंवा मग लिंबाचा रस पण घालू शकता त्यामध्ये, त्याने तांदूळ एकमेकांना चिपकत नाही, असं एकदम खिला खिला होतो भात. आणि छान असं मस्तपैकी सर्व केला आहे मी कोशिंबीर. आणि आमच्याकडे शेजवान चटणी आवडते भातासोबत, सो शेजवान चटणी पण सर्व केली आहे, थोडीशी थोडीशी कोशिंबीर. आणि आता मस्तपैकी पापड भाजते. मस्तपैकी आमचं रात्रीचं जेवणामध्ये मसाले भात तयार झालेला आहे. सो तुम्ही पण बनवू शकता, झटपट असा कुकरमध्ये होणार आहे 10 ते 15 मिनिटामध्ये. लोणचं पण हवं असलं तर तुम्ही घेऊ शकता त्यासोबत चवीला. कुठून आलं की कंटाळा येतो, मग तेव्हा आपण आपलं असं बनवायला पटकन बरं पडतं, झटपट असा. सो माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.